पहिली मका बघितली तर कमरेच्या आसपास घोगरे साहेब होते, <laughs> त्यांच्या डोक्याला कुठतरी शेंडा लागायचा, आत गेल्या शेंडा डोक्याला लागायचा.
कमरेच्या आसपासच होती. हो.
आता आता बघितली तर मका हाताच्या वर
निघून गेली, डबल झाली, हात नाही पोचत.
आहे का नाही? हा, हात नाही, माणूस दिसणार नाही, कसा हात वर करून हात फिरला तरी नाही दिसणार, बरोबर आहे का नाही?
हो, नाही नाही <laughs> नाही दिसणार.
नाही, स्प्रेची इच्छा होती पण ती वाढ झाल्यामुळे
तर मग घेता आलं नाही.
घेता नाही आली.
घेता नाही आला.
मग मला काय म्हणायचं बघा, आता पलीकडे बंधूची अलीकडे तुमची, अगदी त्यांनी वापरले तुम्ही वापरा, म्हणजे तुम्ही वापरले त्यांनी वापरलं नाही, तर असं आपण जर बारकाईने का अभ्यास केला तर तुमच्या अभ्यासामध्ये हे वापरा बायो ऑरगॅनिक फक्त आपण ऍड केलंय,
<laughs> हो,
हो.
तर असा आता ही वेगळा फरक आहे मका क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी. तुमचं अनुभव अधिक रिझल्ट तुम्ही काय सांगू शकाल वापरा बायो ऑरगॅनिक बद्दल?
खूप छान रिझल्ट आहे. आता एवढं डोळ्यांना दिसतंय, एवढं भारी रिझल्ट आहे.
नाही नाही, म्हणजे तुम्ही आता मका किती वर्षापासून करताय?
हां, आम्ही एम एस पाच सहा वर्षापासून करतोय.
मग पाच सहा वर्षात तुमची अशी मका आलती.
हो, अशी कधीच मका नाही झाली.
साहेब नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडक्यात,
नमस्कार, माझं नाव रूशिकेश केशव घायाळ, राहणार नैतळे,
आणि अं, तालुका.
तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
तर ही जी आपली मका आहे ही किती क्षेत्र आहे आपलं?
हे तीन बिघे,
तीन बिघे आहे. म्हणजे एक बिघा किती गुंठ्याचा?
ते वीस गुंठ्याचा.
वीस गुंठ्याचा एक बिघा
साठ साठ आर.
साठ आठ
म्हणजे दीड एकर आहे. साठ आर म्हणजे दीड एकर, बरोबर आहे का नाही?
दीड एक.
तर आता ह्या प्लॉटसाठी आमच्या घोगरे सरांनी जे धरलेलं आहे वापरा बायो ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन, तर ह्या प्लॉटसाठी आपण किती वेळा वापरलं बरं?
हे तीन वेळेस वापरलं.
वापरलं म्हणजे काय वापरलं?
ग्रोथर आणि ग्रोवर वापरलं.
म्हणजे बघा, अं, सगळ्यात महत्वाचं, आता आपण पहिल्यांदा तुमच्या प्लॉटला गेलो, आता अं, तुम्ही हे वापरलेलं नाही, तर तुमच्या प्लॉटची उंची आपण अशी पालावर धरून बघितली होती.
हो बरोबर. नाही वापरले. हो.
आता तिथला पालावर धरून बघा बरं उंची किती त्याची, उंची जास्त आहे, घोगरे सरांच्या डोक्यालाच लागते हो शेंडा.
उंची जास्त आहे इथे. हम्म, जास्त. डोक्याला लागते. याला.
हा, तर अं, आपलं पण तिथली उंची आपण मोपली आणि पाठीमागं प्लॉट पण आपला तिथे घेतलाय आपण, अगदी शूटिंग पण काढली की.
हो. बरोबर.
तर सगळ्यात महत्वाचं, ह्या मक्कीच्या अगोदर आपली मका किती दिवसाची?
बारा तेरा दिवसाची.
बारा तेरा. ही बारा तेरा लेट आहे.
लेट आहे.
तर आता सर आम्हाला तुमच्याकडून एक माहिती काय पाहिजे, आता हे तुमचे काका आहेत चुलते, बरोबर?
काका हो, चलते.
तर मी मुद्दाम म्हणजे आता योगायोग असा आहे की तुमची शेजारी शेजारी प्लॉट आहे, थोडंसं तिकडं फिरवलं काकांचा प्लॉट आहे ह्यांच्या, ती मका समोरची काकांची, ही समोरची मका काकांची, म्हणजे आपण जे दावण्याचा प्रयत्न करतोय हे सगळं समोर आहे, नुसतं तिथं जाऊन डामक्यात उभा राहून फोटो व्हिडिओ काढलेला नाही, तर हे सगळं समोर आहे. कुठल्याही शेतकऱ्याने ह्या प्लॉटला जरी आलं तरी अं, दूध का दूध आणि पाणी का पाणी आपण पाहू शकतो असं आहे. तर मला काय म्हणायचंय, तुम्ही ह्या प्लॉटसाठी सर लागण केल्यानंतर किती दिवसांनी तुम्ही रोवर आणि सिलिकॉनचा स्प्रे चालू केला? पहिला रोवर सिलिकॉनचा घेतला, त्याच्यानंतरचा कुठला घेतला?
हो, सिलिकॉनचं दिलं. ग्रोथर.
ग्रोथरचा, आणि त्याच्यानंतर तिसरा
हां, मग ग्रोथर, ग्रोथरच दिलं.
ग्रोथरच घेतला. म्हणजे रोवरचा एक स्प्रे झाली आणि ग्रोथरचे दोन स्प्रे झाले.
हो, दोन स्प्रे झाले.
रोवर वर सिलिकॉन घेतलं का?
हो, सिलिकॉन घेतलं ना.
बर, आता हे मकाचं वय किती आपलं?
हो, आता चाळीस दिवस.
चाळीस दिवसाची मका ही.
हो, चाळीस दिवसाची.
आता ह्या मकाचं जर खालनं कुठलाही आपण जर ती उपटून पाहिलं तर मका नुसती ती दोनशे पासष्ट ऊसासारखीच वाटते.
हो, वाढ जास्त झाली.
हा, म्हणजे खालचा बुंदा बी काय आहे ते, हे?
नाही नाही दम.
ते पाला चौधरी सर, पाला कसं काय दावा, थोडा झूम करावं कॅमेरा.
हे पान बघा किती, या पानाची रुंदी बघा, काळोखी, याची रुंदी आता ते बोटावर मोजायचं तर ठेवायचं ते.
काळुकी रुंदी हात ठेवायचाच नाही ह्याच्यावर.
चार चार अन चार.
हम्म.
हा, हे बघा हा स्टंप बघा.
हा हे बघा ही स्टंप म्हणजे हा मुळी बी बघा, ही मला आवडलं बघा, ही असं दावायला मला पण आवडतं.
खाली मुळ्या मुळ्या बघा कसल्या वाढल्या जबरदस्त.
हे बघा स्टंप आहे.
आता ते कशी उपटावं असं वाटत होतं पण उपटून आणली, छान झालं.
हे बघा स्टंप.
<laughs> म्हणजे
हे बघा स्टंप बघा ह्याचा वाला.
दहा दहा इंचाच्या पुढे मुळी.
हा, आणि
आहे का नाही, म्हणजे मुळी आणखी पण चालू आहे.
आला हे बघा की हात.
थोडस आहे असं सजगणे सर कॅमेऱ्याकडे नाही आहे असं हळूच कॅमेऱ्यापाशी नाही, कारण लय लांबून पाहिजे असं धावता येत नाही, जवळ घ्या थोडस.
आतच ठेवा.
मुळी दाखव, मुळी दाखव.
हा ओके करा झालं. तर ही किती किती दिवसाची मका आहे?
चाळीस दिवस.
चाळीस दिवसाची,
चाळीस दिवसाची मका आहे, म्हणजे एक महिना आणि दहा दिवसाची मका आहे.
दहा दिवसाची.
आणि फक्त रोवरचा एक आणि गुरुथरचे दोन स्प्रे झालेत.
हा, दोन स्प्रे बाय.
फक्त रोवर मध्ये तुम्ही काय केलंय, आपलं सिलिकॉन ऍड केलेलं आहे आणि ते सिलिकॉन ऍड केल्यामुळं आणि त्यानंतर गुरुथरचे स्प्रे आणि तुमच्या ह्या रानाला खत कुठलं वापरलंय का आतापर्यंत?
हा, सिलिकॉन जेल ॲड केले. हो. आता काय फक्त युरियाच फक्त बस. हो हो, जेवढं आहे तेवढं.
एरिया जमिनीतनं जे काय तुम्ही पाणी द्यायच्या अगोदर टाकलेलं असेल एखादी बॅग किती टाकली आपण?
हो हो.
एक द्या.
एक बॅग टाकलेला आहे. आणि हे ह्याच्यानंतर दुसरं खत नाही काय नाही. आता सगळ्यात महत्वाचं बंधू आहेत, बरोबर आहे का नाही?
नाही, काही नाही.
हा.
मग त्यांच्यात आणि तुमच्यात आता तुम्ही बी मला काय म्हणायचे आळीवरचे औषध फवारल्यात, आपा तुम्ही फवारलेला असेल, किती फवारण्या झाल्या आळीचे औषध?
हो.
दोन दोन.
दोन. आपल्या किती झाल्या फवारण्या?
तुमच्या
दोनच. आता तुमच्या ह्याच्यावर जर बघितलं प्लॉट तर खालीवर झाला, हे प्लॉट कसा वाटतोय?
एक साथ
एक सारखा. आणि आपला कसा झालाय?
खालीवर.
आपला आहे खालीवर.
नाही नाही,
बरं आता आपल्या बी ह्याच्यावर बी आळी येऊन गेलेली, पण आळी येऊन गेली अशी वाटते का?
हो.
आता प्लॉटकडे बघितले
नाही.
आणि
<laughs> आळे आळ्याने वाट.
म्हणजे तुमच्याकडे मध्ये गारपेट पण येऊन गेली, पण आपण काल द्राक्षीच्या प्लॉटला बरेच होतो आपा, द्राक्षीच्या प्लॉटला गारपेट आलीच नव्हती असं वाटतंय आता बघितल्यावर.
हा हा
असं तुमच्या पण ह्या प्लॉटला आता आळी आलीच नव्हती असं वाटतंय
हा.
आता बघितलं. तुम्ही घेतले असते ना ह्याच्या अगोदर आठ चार दिवसापूर्वी पंधरा दिवशी स्प्रे स्प्रे आळीवर, तो पार्ट वेगळा आहे, पण आता जर बघितलं तर ह्याच्या आळीच नव्हती असं वाटतंय.
हम्म.
असं वाटतंय.
म्हणजे तितका एक स्ट्रॉंगपणा त्याच्यात.
बरोबर आहे.
झाडामध्ये ऑलरेडी स्ट्रॉंग पण आहे.
हम्म.
हा, आणि आता आपण सजगणे सरांनी दावलं ते आता आळी कुठे येऊन गेलेली दिसते का बघा थोडस शेंडा शेंडा नेऊन दावा थोडासा, म्हणजे नाही नाही तुम्ही जवळ येऊच नका की हा आळी कुठे येऊन गेलेली दिसते का, म्हणजे आळीचं स्प्रे
आणि नाही नाही, शेंडा सुद्धा एकदम
आळे नाहीच.
करणं गरजेचं झालंय तो पार्ट आता इथनं पाठीमागं मी म्हणतो मागच्या एक पाच वर्षाच्या पहिल्या काळ जर बघितला किंवा तीन वर्षाच्या तर
हो, तो तर झाला.
आळीचा विषय.
आळी कधी मका आली अशी कोणालाच माहित नव्हती.
नाही.
पण आता ती पीक सांगायला लागलंय की आम्हाला त्या जमिनीतनं पाहिजे ते कंटेन भेटाना म्हणून आम्ही कोणाला बी बळी चाललोय. म्हणजे कुणी या डोक्यावर बसा नाचा थया थया असा झालाय धंदा शेतीचा. मग ह्या वापरा बायोऑर्गॅनिकनी एक टेक्निकल असं वापरलंय की चौतीस प्रकारचे कंटेन रोवर आणि गुरुथरमध्ये टाकून दिले दोनच प्रॉडक्टमध्ये.
वा.
मग त्यामुळं मला काय म्हणायचं, तुम्ही आळीचं वापरलं पण आळीला कमी बळी आणि तुमची जास्त बळी.
ही प्रतिकार शक्ती तिच्यात जास्त.
हा
हा हे तुम्हीच सांगत आहे, मी काहीच बोलत नाही.
हम्म, प्रत्येकाच्या.
<laughs>
का बोलताय तुम्ही?
<laughs>
ती पीक बोलताय म्हणून तुम्ही बोलताय, पिकाच्या वतीने तुम्ही बोलताय.
हा.
आणि दोघं बंधू संघ उभा आहेत आज तुम्ही सांगत आहे ह्याच्यापासून रिझल्ट रिझल्ट म्हणजे काय असतो वेगळा.
हाच रिझल्ट.
हाच रिझल्ट येईल, डोळ्यांनी चालते.
पावती नाही इथं सगळी पोच पावतीच आहे ना, पलीकडचा आणि अलीकडचा प्लॉट. साहेब तुम्हाला काय वाटतंय पलीकडे किती आहे तिथं? तिथं बघितलं पाल्यात तर प्रत्येक पाल्यात आळी आता बी अजून हटली नाही, ती त्याची विष्ठा आळीची मरणाची दिसते त्याच्यावर, बरोबर आहे का नाही?
पानात ग्रीनरी आहे. आहे ना. हो,
आणि इकडे बघितलं तर कुठं थोडासा कॅमेरा वरनं थोडासा फिरवा, आप्पांचा प्लॉट जो आहे हा पूर्ण एकदम एकसारखा वट्टा प्लॉट दिसतोय आणि एक काळुकी जबरदस्त आहे.
हिरवेपणा आहे सर.
आणि साहेबांचा प्लॉट जर बघितला आप्पांच्या बंधूंचा तर पलीकड प्लॉट त्याला पण काळुकी आहे नाही असा विषय नाही, पण प्लॉट पूर्ण खालीवर आहे. आणि आपण तिथला पाला तोडला होता तर ह्या पाल्याच्या रेषांमध्ये पाल्याच्या रेषामध्ये झिंक फेरसची कमतरता जाणवती.
जाणवते.
आणि दहा बारा दिवसाचा फरक जा- तो भरून निघाला ना.
ते भरून म्हणजे त्यो ही बघितल्या कुणीच म्हणणार नाही, ही कुणी म्हणेन एकाच दिवसाची मका आहे की तुम्ही दोघं बंधुराज शेतकऱ्यांना येड्यात काढताय असं कुणी बी म्हणेन, कारण तुमची मका बघितली आणि तिकडची उलटी तुमची लेट वाटती,
या अगोदर नाही, या अगोदर. हो हो, लेट वाटते खरी.
हो.
बरोबर आहे का नाही? पण साक्षीदार तुम्हीच, फक्त आपल्याला हे आपण दावण्याचे
हो, आम्ही आम्ही शेत लवकर तयार केलं, त्यांनी लेट तयार करून टाकली, साक्षी आहे ना.
नाही नाही मी ही आपण व्हिडिओ काढण्याच्या पाठीमागचा एक उद्देश आहे, आपण आपल्या शेतकरी मित्रांना जसं आहे तसं खरं देण्याचा प्रयत्न करतोय.
सांगू ना, सांगू ना त्याचा विषय.
की विषय काय झालाय आज मार्केटमध्ये चलतं हे एवढं आहे ना एवढं म्हणा, एवढं आहे ना एवढं म्हणा, ती इकतंय इकतंय पण एकदाच इकतंय.
हम्म.
आपलं इकतंय नाही, आपलं शेतकऱ्याचं पिकिवतंय, उत्पादन वाढवतंय.
रिझल्ट आहे. हम्म.
हे जे साक्षीदार आपण सगळेजण आहेत आणि आपल्याला हेच दावायचंय. चौधरी सर सुद्धा अगदी वय झालंय पण अगदी आमच्या बरोबर प्लॉटवर उभा आहेत. आपणचं तर कौतुक करा, एवढं मोठं आहे की द्राक्षीच्या प्लॉटचे कन्सल्टंट आहेत आप. तर जी काय माहिती दिली तुम्ही ते एकदम योग्य दिली.
हा.
आपल्याला येणाऱ्या दिवसात ह्याच माकाचा ह्याच ठिकाणाहून दुसरा व्हिडिओ काढायचा. आजची तारीख सांगा,
आजची तारीख अकरा बारा अकरा तेवीस.
अकरा बारा दोन हजार तेवीस. तर आपल्याला येणाऱ्या दिवसात ह्याच माकाचा एक दीड महिन्याने एक व्हिडिओ घ्यायचा. ह्याच ठिकाणाहून लोकेशनला तुमचे पोल वगैरे आहेत, दामाने व्यवस्थित कॅमेरा फिरून घ्या, टाके आहे
हो, पोल.
टाकीचा ते घरापाशी टाकीची
हा पलीकड. आणि आपण तुमच्या पण प्लॉटचं तुम्ही शेवटपर्यंत वापरूच नका बरं का, मुद्दाम वापरू नका, त्या प्लॉटमध्ये प्रगती घ्या.
त्याच्यात आहे.
आपल्याला शेतकऱ्यांना हा विश्वास दिला ना, हजारो शेतकरी विचार करते ना कुठतरी बाबा याला काय खरं काय खोटं आहे का हो साहेब?
हो, बरोबर.
हो, बरोबर आहे.
तर आपण ती दावण्याचा प्रयत्न करू. दिलेल्या माहितीबद्दल जसं घडलं तसं सांगितलं त्याबद्दल आमच्या वापरा बायो ऑर्गॅनिक कडून आमच्या अशोक सजगणे जामखेड अहमदनगर, आमचे कुर्टी सोलापूर जिल्ह्याचे रामेश्वर घोगरे सर, वापरा बायो ऑर्गॅनिक, तुमचं मनापासून खूप खूप धन्यवाद. साहेब नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडक्यात.
सर नमस्कार. माझं नाव रूशिकेश केशव घायाळ, राहणार नैतळे, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
तर आपण ह्या प्लॉटची एक पूर्वावस्था काढली होती, म्हणजे अगदी तुम्ही वापरूनच तसं आपण एक त्याच्यामध्ये उल्लेख केलाय, काय काय दोन का तीन तीन स्प्रे झाले रोवर गुरथरचे आणि खालनं काहीतरी सोडलं होतं.
हो, तेव्हा तीन. हो,
किती तारखेला आपण व्हिडिओ काढला होतो?
तो अकरा अकरा बाराला अकरा बारा
अकरा बारा दोन हजार
तेवीस.
तेवीसला
आणि आज आप्पा तारीख किती आहे?
आज अकरा बा एक दोन हजार चोवीस.
चोवीस. म्हणजे किती दिवस झाले?
एक महिना कालावधी, एक महिना कालावधी.
बरोबर एक महिना.
हो हो.
अकरा बाराला आम्ही तुमच्याकडे आलतो आणि आज अकरा,
आता अकरा एक दोन हजार चोवीस.
आणि त्याच्या अगोदर तुम्ही किती स्प्रे झाले काय पूर्ण उल्लेख केलेला आहे.
हो.
त्याच्यानंतर ह्याच्यावरती रोवर गुरुथरचे स्प्रे किंवा आपण जे म्हणतो पाट पाण्याने दिलं ते किती वेळा दिलं बरं?
एकच वेळेस पाटपाणी.
एकच वेळा दिलं.
हो, पाटपाणी.
रोवर एकदा आणि गुरुथर एकदा.
हो, दोन नाही, त्याच्यानंतर स्प्रे नाही झाले, स्प्रे देता नाही आले.
आणि स्प्रे किती झाले त्यानंतर व्हिडिओच्या नंतर हा? फक्त एकच वेळा रोवर आणि गुरुथर सोडलेले व्हिडिओच्या नंतर.
हो हो हो, स्प्रे देता नाही आले. हो
हो.
त्याच्या अगोदर जे काही स्प्रे झालेले ते पहिल्या व्हिडिओमध्ये उल्लेख आहे.
हो हो हो.
तर मग मला काय म्हणायचं, आत्ता जर उंची बघितली बघत सर हातवर करा बरं.
हात केला तर एक दीड फूट तरी, दीड दीड दोन फूट आरामशीर उंची आहे.
आनंद सर तुम्ही उंच आहेत बघा बरं, तुमच्या हाताच्या वर तुर्रा किती आहे?
एक फूट, दीड फूट.
आहे का नाही?
हा.
हा.
प्रत्येकाला कणस बघा ना, दोन दोन.
आणि आपण जर कणीस पाहायचं म्हणलं तर आपण मागाशी कणीस मोपलं, आता पण तुम्ही मोपू शकता.
हं.
त्याची त्याची वा किती बघा बरं, असं इतीने असं इकडून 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 हात लावा, तिथं कॅमेरा दिसलं पाहिजे. हा इकडून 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 बघा की असं इकडून. हा यो हात यो हात. हा किती? एक ईत चार बोट चार बोट
चार बोट, चार बोट आणि वरती आहे अजून दोन बोट, दहा बोट
नऊ बोट दहा बोट. एक ईत दहा बोट कणीस दिसतंय, ती निघाले निघलंय तिथलं. आणि किती कणसं द्या काय काय दोन आहे.
निघलं इथं. दोन आहेत. हे एक आहे पलीकडे, हे एक, याला पण एक, दोन,
हा दोन दोन. आता आपण तसं वाटलंच तर कॅमेरा काढून आणू
याला पण एक, दोन.
हम्म.
आणि आपण एकदम असं सविस्तर दावू, कारण इतक्या लांबून कॅमेऱ्यात दिसतंय की नाही आपल्याला माहित नाही, पण आपण दावायचा तो प्रयत्न करू. मग मला काय म्हणायचंय की तुम्ही तुमच्या आहे या शेड्यूलमध्ये फक्त वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन ऍड केलेलं आहे. आप्पा आपल्या मकत जात कुठली?
हो.
मकाची ॲडव्हान्सची सातशे एक्कावन्न बरोबर.
ॲडव्हान्स सातशे एक्कावन्न.
हो.
ॲडव्हान्स.
तर ही ॲडव्हान्स सातशे एक्कावन्न एवढी उंचीला एवढ्या हाईटला दोन दोन कसं ह्या काही गोष्टी तुम्हाला कल्पना आहे का?
नाही नाही, अशी कल्पना झाली.
नाही नाही नाही, सरासरी नाही राहत, पण आम्ही ते पूर्वनियोजन लावून स्प्रे वगैरे काढले, त्याचा ग्रोथ मग आम्हाला तो पाहायला मिळाला.
हम्म.
आता पलीकडंच तुमच्या काकांची मका आहे साहेब,
हो,
हो.
तर तुमच्या आणि त्यांच्या मकातलं काय डिफरन्स तुम्हाला काय सांगताय?
पंधरा दिवस अगोदर होती.
ती अगोदर होती.
हा पहिल्या व्हिडिओमध्ये
हो
हो हो
उल्लेख आहे, बंधू पण आहे तुमचे, म्हणजे
हो
हो हो,
काका पण आहे तिथं.
हो.
मग मला काय म्हणायचं, आत्ता पण ती मका बघितली तर उंचीला पण
कमीच.
ती कमीच आहे थोडी.
आणि तुमच्या अगोदर पंधरा दिवस आहे,
हो, ले अगोदर आहे ती.
आणि एकच कणीशी कुठे मोठे डबल कणीशी कुठे इथं स- सरासरी.
हम्म.
दोन कणस आहे.
हो
पहिली मका बघितली तर कमराच्या आसपास गोगरे साहेब होते,
कमरेच्या आसपासच होती. हो.
हो.
<laughs> त्यांच्या डोक्याला कुठतरी शेंडा लागायचा, आत गेल्या शेंडा डोक्याला लागायचा.
<laughs>
आता आता बघितली तर मका हाताच्या वर
निघून गेले.
आता डबल झाले.
आहे का नाही?
डबल झाली, हात नाही पोचत.
हा हात नाही
आणि
हो.
माणूस दिसणार नाही, कसा हात वर करून हात फिरला तरी नाही दिसणार, बरोबर आहे का नाही?
नाही नाही. <laughs> नाही दिसणार.
नाही, स्प्रेची इच्छा होती पण ती वाढ झाल्यामुळे
तर मग <clears throat> घेता आलं नाही.
घेता नाही आली.
घेता नाही आलं.
मग मला काय म्हणायचं बघा, आता पलीकडे बंधूची अलीकडे तुमची,
<laughs>
हम्म, हम्म.
हो.
अगदी त्यांनी वापरले तुम्ही वापरा, म्हणजे तुम्ही वापरले त्यांनी वापरलं नाही, तर असं आपण जर बारकाईने का अभ्यास केला तर तुमच्या अभ्यासामध्ये हे वापरा बायोऑर्गॅनिक फक्त आपण ॲड केलंय, तर असा आता ही वेगळा फरक आहे मका क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी.
हम्म, हम्म. हो,
तुमचं अनुभव अधिक रिझल्ट तुम्ही काय सांगू शकाल वापरा बायोऑर्गॅनिक बद्दल?
खूप छान रिझल्ट आहे. आता एवढं डोळ्यांना दिसतंय, एवढं भारी रिझल्ट आहे.
नाही नाही, म्हणजे तुम्ही आता मका किती वर्षापासून करताय?
हां. आम्ही एम एस पाच सहा वर्षापासून करतोय.
मग पाच सहा वर्षात तुमची अशी मका आलती?
हो, अशी कधीच मका नाही झाली.
बागाच्या बाग वाढल्यानंतर मका केली तरी एवढी शेणखताचं वगैरे खूप अं, बागाचं वावर म्हणले हो, शेणखताचं असतं तरी पण एवढी झाली नाही.
हो. बागाचा वावर म्हणजे चांगला झाली पाहिजे, पण एवढी खास नाही झाली.
हां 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 हां.
नमस्कार. तर जी काय आपली मका आहे, आता मकाचा जर पाला बघितला तर ह्यातला कुठला एक पाला काढा. पाल्याची जर रुंदी बघितली आपण तर रुंदी किती येईल? नाही नाही, तिथं तशी नाही, हा तुम्ही पाला डायरेक्ट काढा तुम्ही पाहिजे तर.
पाला काढा काढा ना, काढा ना, पाला काढा ना सर.
आपल्याला कॅमेऱ्यात नाही धावता येणार तसं, कॅमेऱ्यात धावता आलं पाहिजे आपल्याला जसं काय गोष्टी. आता ही ही पाला आहे, ह्या पाल्याची जर रुंदी बघितली तर किती येईन ही?
हम्म.
चार आणि चार आठ बोट आहे
चार चार बोटं इकडे बसतात, इकडे चार चार बोटं बसतात.
आणि चार बोटं इकडे बसतात.
हम्म? म्हणजे किती बोटं पाला झाला हा? आठ बोट.
आठ बोट.
आडबोट.
मी म्हणतो सातच पकडू, काय फरक,
हो चालेल.
हा सातच.
काय आगाव धरी काय मी म्हणतो कमी धरू. हा, कारण मी पहिल्यापासून म्हणतो एवढं असलं की एवढं म्हणतोय आपण, आपल्याला त्यापासून आपण कमी आहे का नाही आप हा मग मला काय म्हणायचंय, बॅनर थोडा अलीकडे.
हा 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 वाढीव सवय ती, त्यापेक्षा कमी याच्यात राहायचं.
आता बघा, साक्षीदार तुम्हीच आहेत पहिल्या व्हिडिओमध्ये बी आत्ता बी.
हा हो
फक्त पहिल्यांदा जरा कडक कपडे होते ना, आता डायरेक्ट राहणार नाही, म्हणजे जसं आहे तसं आपण काय लाजत नाही शेतकरी.
राहणार ना. हा जसं आहे तसं काय
मग मला काय म्हणायचं बघा, <clears throat> तुमची बंधूची माका आणि पलीकडेच तुमची माका, माकातूनच आलेत तुम्ही, हा आमचा कालवा ऐकला तुम्ही आले असताल.
हां आमची मका मकातूनच आलो बाहेर घेऊन. हा हो
मग मला काय म्हणायचं बघा, सरांनी जे काय स्प्रे घेतले, जे काय आळवणी केली, तुमच्यात आणि ह्यांच्यात एक डिफरन्स म्हणलं तुम्ही काय सांगू शकाल?
यांच्या मकाचं पान पण रुंद आहे, मकाचं दाट जे कांड आहे ना हे खूप रुंद आहे आणि वाडी तर एकसारखी पण आहे.
हा हा आता तुम्ही तुमच्या मकत ना आलीत आणि तुमची पंधरा दिवस अगोदर आहे, मग आपली कशी मका?
हो हो पण अशी नाही अशी हा एकसारखे पण.
हा मला काय म्हणायचं, आता ज्या वेळेस हे का आता गहू तवा पोळ्या मराठी म्हणे, ज्या वेळेस हार्वेस्टिंग होईल तुमच्यात आणि तुमच्या बंधूत किती तफावत पडन, एक अंदाजपत्र म्हणतोय, निश्चित पडन, जी पडन ती पडन, पण निश्चित पडन.
हो ॲव्हरेजचा ॲव्हरेजचा निश्चित बदल पडेल. हो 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 हो
पडणारच.
मग मला काय म्हणायचंय, एक मराठी म्हण असं आहे की वंजळभर पेरलं तर पोतभर उगावतं, बरं का.
हां हो
ह्या वापरा बायोऑर्गॅनिकचा खर्च कुठल्याही शेतकऱ्यांनी ज्या काही पिकानुसार येईन, मी म्हणतो समजा काही पिकाला दोन हजार येईन, काहीला पाच हजार येईन, एखादं पीक जरा मोठं असेल तर त्याला अगदी दहा हजारापर्यंत पण येईन, पिकानुसार शेड्यूल कमी जास्त आपल्या असतं.
केला पाहिजे. हां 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 हो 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 हो
तर मला काय म्हणायचं आहे, जर समजा आपला पाच हजार खर्च होत असेल आणि पाच हजारामुळे जर पन्नास हजाराचा फायदा होत असेल तर पाच हजाराकडे बघितलं पाहिजे का पन्नास हजाराकडे बघितलं पाहिजे?
हो हो नाही नाही पन्नास हजार रुपये किलो आहे.
मग आधी पाच घालावं लागतात, कुणी शेजाऱ्याने घालवायचं का?
हो पाच झालं आपण धरलं आपण तीस हजार पण तरी नफा आहेच ना.
मग शेजाऱ्याने घालवायचं का? ती घालवा कोणाला लागते?
नाही नाही शेजार.
ज्या त्या शेतकऱ्याला घालावं लागते ना.
हो हो
मी हे उल्लेख मुद्दाम का करतोय, साक्षीदार तुम्हीच.
हो हो केलं पाहिजे ते.
जर पाच हजारामुळे जर पन्नास हजार किंवा तुम्ही म्हणता तसं तुमच्या भाषेत तीस हजार फायदा होतोय, पण पाच हजाराचे किती पट झालं?
हां
सहा पट झालं ना, तीस हजार जरी पकडला तरी.
हो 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 हो
पण आपण मग ती पाच हजार मी का घालू, ही लय महाग आहे, मग हे असं होईन का तसं होईन का?
नाही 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 त्याच्याकडे नाही पाहिलं पाहिजे. नाही नाही होईल
आज आपण दावायचा प्रयत्न काय करतोय,
समोर समोर आहे ना साहेब.
जसं आहे
हम्म.
तस
तसं का आपण म्हणतोय
तसं आहे.
अगोदर हां एका शेतातला प्रकार आहे ना,
एवढं आहे मग आता एवढं करायचंय. एकाच शेतातला प्रकार आहे, साक्षीदार दोघ आहेत तुम्ही,
एकाच कंपनीचं बियाणं एकाच सारं, पण मग करण्याची.
बियाणं एक आणि ती बी तुमचं पंधरा दिवस आधी.
हम्म.
हो
तर तुम्ही जे काही हे मार्गदर्शन घेतलेलं आहे आनंद सर, तुम्हाला काय वाटतंय मका बघून?
हो
कारण तुम्ही आल्यापासून तर मकातच आहे.
<laughs>
<laughs> खरं सांगा आता फक्त.
आता आता खरं सांगू का सर, ॲक्च्युली मी याच्या अगोदरचा व्हिडिओ पाहिला की मका काय होता.
हा हा हो
मी अक्षरशः इतक्या बारकाने पाहिलं की आठ नंबरचा दांडा काय करतो आहे, त्याची हाईट किती आहे, त्याची जाडी किती आहे.
हा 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 हा
हा इथे आठ नंबरचा दांडा आहे सर इथे, बरं का.
हा हा थोडासा बॅनर पलीकडे घ्या. हा
तर हा या लेवलला होता सर इथे त्यावेळेस, बरं का, कमरे इतका होता फक्त.
हा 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 हा
आणि आज जर बघितलं ना तर माझ्या कमरे इतका मी तिथे अंदाज घेतला, दिसतंय ते तिथे.
हा हा
आणि आज जर म्हटलं तर शेंड्याला हात जाईना माझा.
हा हा
शिवाय हा आता मक्याचं धांडा म्हणावं का ऊसच म्हणावं, हा
ऊसासारखा. हो,
ऊसासारखं.
ऊसासारखा झाला ना तो. शिवाय प्रत्येकाला दोन दोन कणसं आहेत, कुठेही गेलं ना तर दोन दोन. म्हणजे मला मी बघता बरोबर अचंबित झालोय की खरंच असं होऊ शकतं का बुवा, हा आहे की नाही.
नाही औषधाचीच ते विषय.
म्हणजे वापरा बायो ऑरगॅनिक काम करतंय असं वाटतंय मला.
सर हे आडवांटा जी जात आहे का नाही, त्या मकाची हाईट इतकी जातच नाही.
हा
नाही जात, मी तेच म्हणणार होतो, जातच नाही, जातच नाही बरं.
हम्म.
म्हणजे एवढी हाईट जात नाही बा असं.
नाही जातच नाही, मी तेच म्हणणार होतो.
हो, जात नाही
हम्म, हम्म, हम्म.
आजपर्यंत तर बघितलं नाही बघा इ- इतकी हाईट.
हे बघा ना, आता ही लास्ट पोझिशन आहे बाई.
म्हणजे मला काय म्हणायचंय बघा, काही असू द्या, बॅनरला पाठीमागून हात लावू नका.
हो
तुमच्या अनुभवामध्ये, मी शब्द काय वापरतोय, तुमच्या अनुभवामध्ये हे वापरा बायो ऑरगॅनिक फक्त ऍड केले बघा बरं का, तर तुमच्या अनुभवाला क्रॉस केला असं वाटतं की नाही?
हा
आता एक आपण <clears throat> तुमच्या अनुभवाला क्रॉस केले असं वाटतंय.
हा
मग मला मला काय म्हणायचंय, भाजीत जर मीठ नसल तर चव गेली म्हणतो आपण, किंवा कमी म्हणतो, थोडं द्यावं मीठ, आणि जास्त झालं तर खराब झाली म्हणतो.
हो हा हो हो हा हो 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 खाय खाल्ले हो, हे वापरले होत.
म्हणजे ते दोन्ही कळतं, पण कोणाला जिभेला कळतं आणि ती खाल्ल्यावर कळतं का खायच्या आधी खाल्ल्यावर. मग मला काय म्हणायचंय, हे वापरा बायो ऑर्गॅनिकने चौतीस प्रकारचे कंटेंट काढलेत. किती किती बल्ले काढले आता?
हो, चौतीस चौतीस.
चौतीस. आपण एखादा भेसळ टाकला, दोन चार प्रकारचा दाणेदार भेसळ टाकला तर आपण म्हणतो भेसळ टाकला, भेसळ टाकला म्या.
हा हा
आणि आता ही तर चौतीस कंटेंट आहेत. मग आता ही काय आज तुम्हीच मान्य करत आहे ना,
<laughs>
बरोबर.
आणि तुम्हीच म्हणताय तुमच्या अनुभवाला क्रॉस केलं ना.
हो,
तुमच्या अनुभवाला जर क्रॉस केलं नसतं तर आज आपण इथं उभा राहिलो असतो का?
नाही नाही.
फक्त एक महिन्यात झालेला बदल आहे हा.
हो बरोबर.
किती महिन्यात?
हो,
एकच महिना.
आणि तुम्हीच म्हणताय की ह्या जातीची मका एवढी वाढत
वाढत नाही.
नाही.
आणि कसं काय वाढली? कुणीही वाढन, कसंही वाढन, फक्त त्याला सशक्त अन्न पाहिजे.
बरोबर.
काय म्हणणं आहे तुमचं?
बरोबर.
हो, बरोबर.
कारण सशक्त अन्न, आता तुमच्या आळीवरचे किती स्प्रे झाले तिकडं आणि आपले किती झाले?
तीन स्प्रे झाले.
आपले दोनच झाले.
एक स्प्रे कमी झाला, बरोबर
हो,
हो, एक स्प्रे कमी झाला
आहे नाही? मग मला काय म्हणायचं, एक स्प्रे कमी झाला आणि तुमच्यापासून पंधरा दिवसांनी मागची असून तुमच्यापासून
लेट आहे. हो
लेट असून. हो.
पंधरा दिवसाची पुढची असं वाटतंय, बरोबर आहे का नाही?
हो हो, आत्ता पुढची असं वाट.
वाटतंय का नाही?
हो.
तर तुम्ही जे काय मार्गदर्शन घेतलेलं आहे हे, तर हे मार्गदर्शन घेऊन समाधानी आहेत.
हो
तर आपल्याला काय करायचं आहे, ह्याच प्लॉटची ह्याच्यानंतर आणखी एका हार्वेस्टिंगच्या टायमाला टायम आला तर आपण ह्याच ठिकाणी उभा राहू, हीच लोकेशन घेऊ
निश्चित.
हो
आणि हार्वेस्टिंगच्या टायमाला कणसं किती किती पडली, कसं झालं, जर योगा योगा आला समजा तुमची मका झालीच तर आपण
हो, नाही पावती पण दाखव.
हम्म.
पावती पण आपल्या शेतकऱ्यांना दावायचा प्रयत्न करू. पलीकडे एक एकरात किती झाली, अलीकडे एक एकरात किती झाली, एवढा सत्यता दावण्याचा छोटासा प्रयत्न आपण का करतो, की कुठंतरी खरं आहे ना, तर ती खरं पोचवण्यासाठी आपण पण कमी नाही पडलो पाहिजे.
हो चालेल ना. नाही पडलं पाहिजे.
मला काय म्हणायचं, तुमचं चांगलं होतंय ना, मला रग लागती ना, मला त्रास होतोय ना, मी काढला पाहिजे तुमच्या चांगल्यासाठी. कोणासाठी?
तुमचं सांग.
हा, आपण एकामेकासाठी जर त्रास काढला नाही,
तुमच्यासाठी.
बरोबर.
मला जर कळतंय, मला दिसतंय तुमचं चांगलं होतंय पण मला त्रास होतोय, तर तो काढला पाहिजे मी.
हां. बरोबर.
आणि जर आपण म्हणलं मला त्रास होतोय आणि त्यांचं चांगलं होतंय, असं का असं का, तर ते कोणाच तरी वाटणी आहे तिथं, आपल्याला कोणाला तरी सोसावं लागणार आहे.
बरोबर आहे.
मला काय म्हणायचंय, ज्यावेळेस आपण कुठलंही बी र जमिनीमध्ये रुजवतो त्यावेळेस त्याला मुळी फुटते आणि वर कोंब निघतो.
हां. हां.
कोंब निघाल्यानंतर ज्वारी असन, मका असन, काय असन, समजा आता हे मकाचं एक बी आपण टोकलंय, लावले, तर खाली मुळे फुटल्या, वर बी ती झाड आलं त्याला.
हां. कोमा. हो.
म्हणजे कुठलंही ती ज्यावेळेस येतंय, आता समजा ही मका आहे, मका आली, त्याला दोन कणसं लागली, एका एका मक मकाच्या कणसामध्ये मी म्हणतो साडेतीनशे ते साडेपाचशे दाणे निघाली, दुसऱ्या कणसामध्ये मी म्हणतो साडेचारशे निघाली, कमी जास्त निघते दोन्ही, सगळे दोन्ही सारखे नाही निघणार, पण दोन्ही मिळून म्हणतो सातशे ते आठशे दाणे निघाली.
हो. हं, हं. हां. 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 हो.
लावली होती किती, पण एकाला कोजावं लागले जमिनीत.
एकच. हो.
कुणाला?
एकाला खोजावं लागेल.
हम्म, हम्म.
एकाला मातीतच जावं लागन, तवा त्याच्यावर किती उभा राहते, सातशे आठशे.
आणि हो.
तसं एक जणाला धाडस करावं लागन, त्याला
हां, तेव्हा त्याची.
हो,
स्वतःला कुजून घ्यावं लागन.
हो, हो.
अजून घ्यावं लागेल.
मला हे सांगायचंय, आम्ही तुमच्यापर्यंत येतो म्हणजे आम्हाला त्रास आहे, आम्ही काय असं आम्हाला लई आतून गुदगुले नाहीत होत.
हो.
फक्त एक आहे तळमळ की तुमचं चांगलं होतंय ना, त्रास होऊ द्या,
हो द्या.
हम्म,
त्याच्या समाधान आहे.
काढू आपण.
हो.
हम्म.
कारण कुठंतरी कोणाच तरी चांगल्यासाठी कोणाला तरी एक पुढाकार घ्यावा लागन आणि तिथं उभा राहावं लागन.
बरोबर.
मग हे आता बरेच शेतकऱ्याला असं वाटतं, ती नाशिकला बी जाते, नंदुरबारला जाते, मग एम पीमध्ये जाते, कुठं जाते. आपण सगळीकडे जाऊन एकच प्रयत्न काय करतोय आनंद सर, जसं आहे तसं धावण्याचा.
बस.
बरोबर.
ह्यात काय लय मजा नाही. फक्त एक आहे की आपल्याला दिशाहीन काम जा दशा करतं, बिनबुडाचं कलांडतं. आपल्याला आपल्या शेतकऱ्यांना दिशा द्यायची, आपल्याला आपल्या शेतकऱ्यांना जसा आहे तसा विश्वास द्यायचा आहे. आणि आपल्या शेतकऱ्यांचं उत्पादन वाढल्यामुळं, जमीन ऑर्गॅनिक झाल्यामुळं, आपल्या जनतेला ऑर्गॅनिक अन्न खायला मिळाल्यामुळं जे काय सगळ्यांना एक सुख मिळणार आहे त्याच्यासारखं आनंद कशात नाही.
नाही, बरोबर.
तुमच्या आनंदात निमित्त बनायचं काम वापरा बायो ऑर्गॅनिक करतंय, आम्ही मात्र निमित्त आहे तुमच्या बांधावरती.
बरोबर.
दिलेल्या माहितीबद्दल मका क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी तुम्ही जसं गल्लं तसं दोन्ही बंधूंनी आणि चिरंजीवनी सांगितलं, त्याबद्दल आमच्या वापरा बायो ऑर्गॅनिककडून, आमच्या टेंभुर्णी तांबवेचे समाधान भगत सरांकडून, आमच्या शिरूरच्या आनंद कुमार सुरोडे सरांकडून, सर्वांकडून तुमचं मनापासून खूप खूप धन्यवाद.